विसर्जनकुंड दुरवस्थेत, भक्तांना थेट नदीत मूर्ती विसर्जनाची वेळ, प्रशासन गाढ झोपेत. लाखो रुपये खर्चून उभारलेले विसर्जन कुंड गाळ कचऱ्याने भरून निरुपयोगी ठरले आहे. दीड दिवसाच्या गणपतीचे विसर्जन थेट धाम नदीतच करण्याची वेळ भक्तांवर आली आहे. पर्यावरण संरक्षणाच्या गप्पा मारणारे प्रशासन मात्र कुंभकर्णी झोपेतच आहे. स्थानिकांनी दोन दिवसापूर्वीच गाळ प्रश्नांवर ताशेरे ओढले होते. पोलीस विभागाकडून वारंवार पत्रव्यवहार झाला, लोकप्रतिनिधींना निवेदन दिली, तरीही प्रशासन हललेलंच नाही. विसर्जनाच्या तोंडावर धातूर मातूर गाळ काढण्याचा देखावा करून जबाबदारी झटकली. धाम नदी प्रदूषणाच्या उंबरठ्यावर असताना अधिकारी मात्र बांधकाम विभागाशी बोलणे सुरू आहे या गोड बोलांनी वेळ मारून नेत आहे. गेली तीन वर्ष ही चालढकल प्रक्रिया सुरू आहे. इतका वेळ असूनही प्रशासन झोपेत का? मूर्ती विसर्जनाला नदीपलीकडे कोणता पर्याय देणार, हा मोठा प्रश्न जनतेसमोर पडलाय. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे गणेश भक्तांची गैरसोय, धाम नदीचे प्रदूषण व नागरिकांचा संताप या तिन्हींचा संगम यंदाच्या विसर्जनात उघड झालाय. धार्मिक सणांसारख्या प्रसंगीही दाखवलेले हलगर्जीपणा व जबाबदारी झटकण्याची वृत्ती नागरिकांना अजिबात मान्य नाही. Jansangram news, Pavnar.